नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते रायाला आता डिपिकल व त्याचे सर्व मित्र उठवत असतात आणि म्हणत असतात, राया भाऊ तू ठीक आहे ना, तुला लागलं नाही ना, राया भाऊ उठ. पण मात्र राया इथे बेशुद्ध अवस्थेत पडलेला असतो. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, ए डंकी जा पटकन पाणी घेऊन ये, त्या मिस फायरला आता सोडायचं नाही. त्याच वेळेस शशिकला तिथे आलेली असते. आता मात्र शशिकला हे सगळं बघून तिला खूपच आनंद झालेला असतो. तर इकडे आता मंजिरीने नाना आणि जीजीचे डोळे बंद केलेले असतात. त्याच वेळेस रुजिदा म्हणते, चला चला आता या, आता सरप्राईज बघायचं आहे ना. तर आता रुजिदा आणि मंजिरीने मिळून जीजीसाठी सुंदर अशी साडी आणि दागिने आणलेले असतात. आता मात्र जीजी म्हणते, अरे बापरे, माझ्यासाठी एवढे दागिने. तर नाना म्हणू लागतात, पण माझ्यासाठी तर काहीच आणलं नाही, काही खरं नाही आहे गड्या. त्याच वेळेस निखिल येतो. आता नानांसाठी खूप मंद मस्त असा सूट घेऊन आलेला असतो. तेव्हा नाना म्हणू लागतात, अरे मी तर असंच म्हणालो होतो, काही गरज नव्हती निखिल याची. तेव्हा जीजी आता लगेच म्हणू लागते, हो मंजिरी, या सगळ्याची काहीही गरज नव्हती अगं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ जीजी, आत्ता सध्या तरी हे दागिने सगळे खोटे, पण तुझी मंजिरी लवकरात लवकर असे सगळे सोन्याचे दागिने तुझ्यासाठी बनवेन बरं का. तेव्हा जीजी म्हणते, अगं माझा खरा दागिना तर तू आहे, त्यामुळे मला या दागिन्यांची काहीही गरज नाही. तेव्हा मंजिरी आता लगेच जीजीला म्हणू लागते, चल आपण गळ्यात घालून बघूया, असे म्हणून गळ्यात घालू लागते. त्याच वेळेस आता लगेच नाना म्हणत असतात, खरंच पोरांनो हे सगळं करण्याची काय बी गरज नव्हती. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे तर काहीच नाही आहे, अजून एक सरप्राईज द्यायचं बाकी आहे, त्यामुळे तुम्ही आता फक्त बघत राहायचं. तर आता नाना व सर्वजण हसू लागतात. तर इकडे आता शशिकला रायाच्या अड्ड्यावरती आलेली असते. आता मात्र डिपिकलने रायाला पाणी शिंपडून उठवलेलं असतं. तर आता लगेच शशिकला म्हणते, येऊ का मी आतमध्ये, येऊ का, तुम्ही ठीक आहात ना? तर आता राया लगेच आपल्या मित्रांना म्हणत असतो, त्या मिस फायरने पोलिसांना सांगून आपल्याला मारायला लावलं ना, आता त्याला सोडायचं नाही. तुम्ही का आलाय तिथे, तुम्ही का आलाय तिथे सांगा ना. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मला ना तुमचं दुःख देखवत नाही हो, आमची मंजिरी आहेच अशी, बघा ना. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, तुमचं महत्त्वाचं काम काय ते बोला. तेव्हा आता लगेच आता शशिकला म्हणू लागते, ती मंजिरी तिने त्या इन्स्पेक्टर जयला सांगून तुम्हाला मारायला लावले बरं का, सारखी त्या जयकडे जात असते, मी बघते ना. त्याच वेळेस आता डिपिकल म्हणू लागतो, तुम्ही हे सांगायला इकडे आलाय का, हे सांगायला आलाय का राया भाऊला? तेव्हा राया म्हणतो, शांत व्हा, तुमचं मुद्द्याचं बोला, तुम्हाला काय म्हणायचं ते सांगा. तेव्हा शशिकला म्हणू लागते, इथे आजचा दिवस बघा, तुम्हाला एवढं मारलं त्या इन्स्पेक्टरने या मंजिरीच्या म्हणण्यानुसार हा. आणि ती मंजिरी तिकडे आनंद साजरा करते, तिच्या नाना आणि जीजीचा लग्नाचा वाढदिवस आहे म्हणून गोडधोडाचं जेवण करते, मोठं सेलिब्रेशन करते, कारण तुम्हाला मार बसला म्हणून ना, म्हणून हे सगळं करते, म्हणून मी तुम्हाला आमंत्रण द्यायला आले होते. बघा बाबा, तुम्हाला यावं लागेल, पण मला ना हे मंजिरीचं पटत नाही, हे जे सगळं वागते ना ती, हे सगळं चुकीचं आहे. बघा आता आजच्या दिवशी एवढं सगळं घडून गेलं, तरी एवढं मोठं सेलिब्रेशन करण्याची काय गरज होती, नव्हतं करायला पाहिजे तिने, माझं असं मत आहे. त्याच वेळेस आता रायाचे मित्रही म्हणू लागतात, हो राया भाऊ, हे सगळं त्या पोरीला काय गरज होती करण्याची, मला पण त्यांचं म्हणणं पटतंय, ती मिस फायर ना चुकीचं वागते, तिला धडा शिकवावाच लागेल. तेव्हा आता शशिकला म्हणते ठीक आहे मी जाते आता, तुम्ही या पण नक्की कार्यक्रमाला. आता मात्र जाता जाता शशिकलाच्या हातून दारूची बॉटल खाली पडते, तर संपूर्ण काचा सांडलेल्या असतात. त्याच वेळेस दीपिका म्हणतो जाऊ दे आता, जा तुम्ही. तेव्हा राया म्हणतो नाही, ज्याने पाडलंय ना त्यानेच उचलायचं. आता शशिकला म्हणू लागते मग मी उचलू का? तेव्हा राया म्हणतो हो, ज्याने पाडले त्यानेच उचलायचंय. आता शशिकला सगळ्या काचा गोळा करू लागते आणि बाहेर तिथेच लपून त्यांचं बोलणं ऐकत असते. तर आता रायाला मंजिरीने कसे सगळे जेलमध्ये बोल लावलेले असतात आणि त्यानंतर त्या जाधव इन्स्पेक्टरला सांगून कसं रायाला मारलेलं असतं, अण्णांची कशी लायकी काढलेली असते, हे सगळं आठवतं. आता मात्र राया लगेच आपल्या हाताला रुमाल गुंडाळतो आणि म्हणतो, मिस फायर तू हे सगळं मुद्दाम करते ना, म्हणजे या सगळ्याची सुरुवात तू केली, पण आता या सगळ्याचा शेवट राया करणार. या या रायाला तू त्या इन्स्पेक्टर जयला सांगून एवढ्या जखमा दिल्या ना, पण आता या जखमांवरती मलम तुलाच लावायचा आहे मिस फायर, आता बघ मी काय करतो. आता हे सगळं बोलणं शशिकलाने ऐकलेलं असतं. तेव्हा शशिकला हसू लागते आणि म्हणते अरे वा, आज तर खूप मज्जा येणार आहे, म्हणजे हा राया आज तमाशा करणार तर, असे म्हणून आता इकडे शशिकला घरी निघालेली असते. तरी ते संध्याकाळी आता लग्नाच्या वाढदिवसाच्या सगळी तयारी झालेली असते. तर आता सुंदर असं डेकोरेशनही केलेलं असतं. त्याच वेळेस आता मंजिरी लगेच नाना आणि जीजीला डोळ्याला हात लावून घेऊन बाहेर येते. आता मात्र सर्वजण टाळ्या वाजत असतात. त्याच वेळेस लाईट जातात. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी, मी तुला लाईट बिल भरण्यासाठी पैसे दिले होते, तू भरलं नाही का? तेव्हा मंजिरी बोलते, हे बघ जीजी, आज लाईट गेल्या तरी चालेल, आपण मेणबत्ती लावून हा कार्यक्रम करणारच आहोत. त्याच वेळेस लाईट येतात. आता सर्वजण टाळ्या वाजवत असतात. तरी ते तर मंजिरी नाना आणि जीजीला पाटावरती उभी करते आणि मध्ये अंतरपाट धरते. आता मात्र डोळे उघडताच नाना आणि जीजी तर बघूच लागतात, इथे तर लग्न लावायचं ठरवलंय पोरांनी आपलं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, मला दोन शब्द बोलायचे. तेव्हा मंजिरी म्हणत असते, माझे नाना आणि जीजीच्या लग्नाला आज तीस वर्ष झाले. तीस वर्ष त्यांनी दोघांनी एकमेकांना सुखदुःखात साथ दिली, कायम एकमेकांना सांभाळून घेतले आणि त्या प्रवासात मी आणि निखिल आलो आणि मग त्यांचं जग आमच्या दोघांभोवतीच फिरायला लागलं. आहे की नाही, सुंदर जग होतं ना त्यांचं. पण नेमकं हा जो सण होता ना लग्नाचा, त्या दिवशी मी आणि निखिल बघायला नव्हतो, म्हणून आम्ही पुन्हा लग्न करतोय आणि हा आनंद सोहळा बघायचा आहे आम्हाला. मग नाना आणि जीजी करायची ना सुरुवात लग्नाला. आता मंगलाष्टका सुरू होतात, अंतरपाट धरलेलं असतो, नाना आणि जीजीचं पुन्हा लग्न लावलेलं असतं. सर्वजण खूपच आनंदात असतात. इथे मात्र शशिकला ईशाला म्हणत असते, बघ बघ एवढ्या म्हाताऱ्या वयाचे झाले, इथे मंगलाष्टका काय लावतायत, लग्न काय करतायत. पण आता त्यांची खैर नाही आहे, त्यांचा कर्दनकाळ लवकरच येणार आहे. किती वाजले बघ. तेव्हा ईशा म्हणू लागते, अगं मम्मी सर्वजण आले, तू कुणाची वाट बघते? तेव्हा लगेच शशिकला म्हणते, तू गप्प बैस, येईल नक्की येईल. त्याच वेळेस आता रायाही तिथे आलेला असतो. आता मात्र मंगलाष्टका लग्न वगैरे झाल्यानंतर सर्वजण सुंदर असा डान्स करू लागतात. तर मंजिरी आता नाना आणि जीजीला निखिलला सर्वांना घेऊन खूप छान अशी नाचत असते. त्याच वेळेस आता लगेच निखिल म्हणू लागतो, मग नाना जीजी कसा झाला हा कार्यक्रम सांगा बरं तुम्ही दोन शब्दात. त्याच वेळेस आता राया हे सगळं बघत असतो. आता मात्र रायाला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच जीजी आता मंजिरीचा हात हातात घेते आणि म्हणते, खरंच माझा मंजिरी माझा अभिमान आहे, माझा गर्व आहे, खरंच अशी मुलगी सगळ्यांना मिळायला हवी, माझी मुलगी माझं सोनं आहे. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, हो माझ्या मंजिरीसारखी मुलगी प्रत्येक घरात जन्माला यायला हवी, बघा खरंच अभिमान वाटणारी मुलगी माझी, असे आता मंजिरीचं कौतुक करत असतात. आता मात्र शशिकला म्हणते, हो आहे ना, अभिमान वाटणारी आहेच तुमची मुलगी. तर मात्र रायाला हे सगळं प्रेम बघून आठवतं की अण्णाला मंजिरीने खूप काही बोल लावलेले असतात, इथे हिच्या आईवडिलांची एवढे सगळे लाड पुरवते आणि माझ्या बापाला तिने तिथे जाऊन एवढं दुखावलं. आता मात्र रायाला सगळं काही मंजिरीचं बोलणं आठवू लागतं. तेव्हा राया म्हणतो, नाही मिस फायर, मी तुला सोडणार नाही. आता मात्र इथे जीजीच्या डोळ्यात आनंद अश्रू आलेले असतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ जीजी, आज आनंदाचा दिवस आहे का नाही, मग डोळ्यात पाणी आणायचं नाही, रडायचं नाही बरं का, तुला सांगून ठेवते. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही गं बाई, मी रडत नाही आहे, हे आनंदाचे अश्रू. खरंच हा दिवस खूप गोड आहे ना, आजचा दिवस खरंच खूप भारी आहे. माझी मंजिरी आहे म्हणून मी आज जिवंत आहे, नाहीतर माझं काय झालं असतं सांगता येत नाही. तेव्हा मंजिरी म्हणते, गप्प बाई जीजी, तुला सांगितलं ना आनंदाचा दिवस आहे. त्याच वेळेस लाईट बंद होतात. तेव्हा आता लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे बापरे लाईट तर गेले, पण जाऊ द्या, मी म्हटले ना जीजी आज लाईट नसले तरी चालेल, आपण मेणबत्तीच्या प्रकाशात हा सगळा वाढदिवस साजरा करणार आहोत. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, थांब जीजी, मी आतमधून मेणबत्ती घेऊन येते. आता मात्र राया खूपच भडकलेला असतो. रायाही मंजिरी पाठोपाठ आतमध्ये जातो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता राया मंजिरी पाठोपाठ रूममध्ये आलेला असतो. आता मात्र मंजिरी मेणबत्ती पेटवताच राया तिच्या समोर येतो आणि म्हणतो, ए मिस फायर, तू त्या इन्स्पेक्टरला सांगून एवढ्या सगळ्या जखमा दिल्या ना, आता या जखमांवरती तुलाच मलम लावायचा आहे. आता मात्र मंजिरी ही घाबरलेली असते, पण मात्र राया खूप भडकलेला असतो. तेव्हा मंजिरी म्हणते, ठीक आहे मी मलम लावून देते. त्याच वेळेस आता मंजिरी रायाच्या त्या जखमांवरती फुंकर मारून मलम लावत असते. आता हा सगळा व्हिडिओ इथे शशिकला मोबाईलमध्ये काढत असते. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.